हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची बातमी आता आपण तुम्हाला या जाहिरातीच्या माध्यमातून सांगणार आहोत. बघा, ज्या कोणी पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीचा अर्ज केला होता आणि ज्या कोणाला मुलाखतीसह या लिस्टमध्ये ज्या शाळा मिळाल्या असेल त्या शाळेपैकी या ठिकाणी विद्याप्रसारक मंडळ यवतमाळ येथील शाळा ज्या शिक्षक उमेदवारांना मिळालेली असेल त्यांच्या मुलाखतीचे वेळापत्रक विद्याप्रसारक मंडळ यवतमाळ या संस्थेने पेपरमध्ये इश्यू केलेले आहे, ते आता आपण पाहत आहोत. बघा, ही जी जाहिरात आहे ती पवित्र पोर्टलमध्ये निवड झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीची जाहिरात आहे आणि त्यांनी पेपरमध्ये दिलेली ही जाहिरात आहे. ही चांगलं काम केलं त्यांनी की जेणेकरून सर्वांना ही माहिती उपलब्ध होईल. बघा, विद्याप्रसारक मंडळ यवतमाळद्वारा संचालित Amlokchand कनिष्ठ महाविद्यालय यवतमाळ येथे कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक पदाकरिता मुलाखती खालील वेळापत्रकानुसार आयोजित करण्यात आल्या आहेत. मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक 7 ऑगस्ट 24 रोजी प्रसिद्ध झालेल्या उमेदवारांना किंवा उमेदवारांच्या निवड यादीत ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश संस्थेद्वारा संचालित Amlokchand महाविद्यालय येथे झालेला आहे, अशा सर्व उमेदवारांनी आपल्या विषयाच्या प्रत्यक्ष मुलाखती व अध्यापन कौशल्य चाचणीकरिता संलग्नित वेळापत्रकानुसार सर्व मूळ कागदपत्रांसह नियोजित दिवशी वेळेवर स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण आहे बघा, Amlokchand महाविद्यालय, गोधनी रोड, यवतमाळ. हे मोठं नावाजलेलं महाविद्यालय आहे गोधनी रोड यवतमाळवर. इथे जाऊन तुम्ही मुलाखती देऊ शकता. बघा, या ठिकाणी परत परत सांगितलं की पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती म्हणजे मुलाखती विथ इंटरव्ह्यूसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांच्या प्रत्यक्ष मुलाखतीचे विषय व विषय वेळापत्रक त्यांनी दिलेलं आहे. पहिला विषय हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनसाठी एक जागा होती, त्याची मुलाखत 22/8/2024ला सकाळी 11 वाजता राहील. हिंदीसाठी ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी एका पदाची निवड होती, म्हणजे त्यासाठी एकच विषय हिंदी होता आणि 10 उमेदवार असेल, त्यांची मुलाखतसुद्धा 22/8/2024ला 1 वाजता राहील. आणि कॉमर्सवाले book keeping and accountancy, organisation of commerce and management या विषयाची एका विषयासाठी किंवा एका पदासाठी जो मुलाखत आहे ते सुद्धा 22 तारखेला 3 वाजता होईल. म्हणजे health and physical education, okay, Hindi आणि बुक किपिंग अँड अकाउंटन्सी या तीन विषयाची तीन पदांची मुलाखत 22/8/2024ला क्रमानुसार 11 वाजता, 1 वाजता व 3 वाजता होईल.
विषय चौथा आहे इंग्रजी, म्हणजे एका पदासाठी मुलाखत आहे, 10 विद्यार्थी उपलब्ध असेल. 23 तारखेला याची मुलाखत 11 वाजता असेल. मराठीच्या विषयाची दोन विषयासाठी, सॉरी, दोन पदांसाठी जे मुलाखत आहे, एकंदरीत 20 उमेदवार असेल किंवा तेवढेच 10 असेल. ओके, तर याची मुलाखतसुद्धा 23 ऑगस्टला 1 वाजता राहील. सोबत मॅथमॅटिक्स म्हणजे सायन्स या विषयासाठी 2 पदांची जाहिरात दिली होती त्यांनी. ओके, आणि यासाठी सुद्धा 23 ऑगस्ट 2024ला 3 वाजता हे तुमची जाहिरात म्हणजे मुलाखतीची जाहिरात त्यांनी दर्शवलेली आहे. 3 वाजता ते मुलाखत होईल तुमची. तर हे इंग्रजी, मराठी आणि मॅथमॅटिक्स जे आहे 1, 2, 3, 3 विषयाची तुमची मुलाखत जी आहे ती 23 ऑगस्ट 2024ला आहे. नंतर फिजिक्स या विषयाची जाहिरात 3 पदासाठी दिली होती, ते 25 ऑगस्टला 11 वाजता राहील. केमिस्ट्रीसाठी 3 विषयाची जाहिरात दिली होती, ते सुद्धा 25 ऑगस्टलाच राहील 1 वाजता. आणि बायोलॉजीसाठी एकंदरीत 3 विषयाची जी जाहिरात दिली होती, सॉरी, 3 पदांसाठी जाहिरात होती, तीसुद्धा 25 ऑगस्टला ओके राहील 3 वाजता. अशा एकंदरीत 17 पदांसाठी ही जाहिरात होती. आणि हे त्यांनी जो क्रायटेरिया दर्शवलेला आहे एकदम सुटसुटीत, मस्त, जबरदस्त त्यांनी सांगितलेलं आहे की जे उमेदवार आहे, ज्यांना ही संस्था मिळालेली असेल त्या उमेदवारांना त्यांच्या विषयानुसार या तारखेला म्हणजे नमूद केलेल्या तारखेला उपस्थित राहा आणि नियोजित वेळेत उपस्थित राहा आणि नियोजित ठिकाणी उपस्थित राहा, असे त्यांनी सांगितलं. ही छोटीशी जाहिरात होती आणि ही आपली जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे मुलाखतीचे वेळापत्रक माहीत पडलं पाहिजे. तुमचे मित्रमंडळी असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. भेटूया नवीन यूट्यूब चॅनलवर नवीन एका नवीन जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.